हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही वायफायचं कनेक्शन घेत होतो घरामध्ये, म्हणजे त्यांनी सामान वगैरे आणून ठेवलं होतं आणि जवळजवळ 2 दिवस आम्हाला असा त्रास दिला की आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो, असं करत करत त्यांनी आमच्या घरामध्ये दिलं वायफायचं कनेक्शन घेऊन, पण खूप त्रास दिला आम्हाला. आणि <clears throat> main म्हणजे काय होत होतं, ते कनेक्शन नव्हतं, त्यामुळे जे पण मोबाईलचं नेट होतं त्यामुळे व्हिडिओ पोस्ट वगैरे होत नव्हते लवकर. आता काहीच प्रॉब्लेम होत नाही आहे. मी तुम्हाला दाखवते घरामध्ये बसवून दिलेलं. सो असा एक म्हणजे राउटरच बोलू शकता, असा एक राउटर बसवून दिला जिओचा आणि वरती पण एक कनेक्शन आहे. बोला काय झालं? दा इकडं मोबाईलशिवाय काय सुचत नाही आहे. सो वरती पण एक कनेक्शन आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. वरती एक म्हणजे असं मोठंच बसवले व्हाईट, वरती पण एक कनेक्शन काहीतरी करून दिलेलं आहे, ते मला काय त्याचं नाव माहीत नाही आहे, पण ते त्याला सगळी लाईट लागते. आणि जवळजवळ आता 2 दिवस झालं कनेक्शन आम्हाला बसवून दिले, पण जे पण येणारे जाणारे आहेत ना ते मला विचारतात की तुम्ही काय घरावरती बसवले, सारखे लाईट लागते, सारखे लाईट लागते. I think ती लाईट असेल तिथं पण सारखी 24 तास लाईट चालू असते. सो आमचा एवढा म्हणजे एवढं भारी झालेलं आहे ना वायफाय बसवले तर सगळे व्हिडिओ एवढे फास्ट फास्ट अपलोड होतात ना, आणि त्यांनी एवढी खुशी होती ना, तर आमचे एवढे भांडण व्हायचे ना त्याच्यावरून. जवळजवळ 15-20 मिनटं एक रील अपलोड करायला द्यायचे जवळजवळ. आणि कधी कधी ब्लॉग तर पोस्टच होत नव्हता, त्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतच नव्हतो, ब्लॉगिंग पोस्ट होत नव्हता आणि मग आम्ही बनवत पण नव्हतो कारण नेटच नाही आहे. आणि रात्रीचं पोस्ट करावं लागायचं. रात्रीचं पोस्ट केलं की कधी कधी सकाळी जर पब्लिक केलं तर ठीक, नाही तर मग अख्खा दिवसच राहून जायचा ब्लॉग तो. मग त्यापेक्षा आम्ही काय म्हटलं, जेव्हा वायफायचं कनेक्शन घेऊ तेव्हा ब्लॉगिंगला स्टार्ट करूया. ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे कारण वायफाय आमच्या घरामध्ये आलेलं आहे. सो आता ब्लॉगिंग डेली म्हणजे 1-2 दिवसाला तर असं ब्लॉग येईलच आमचा. सो तुम्ही गाईज नक्की ब्लॉग बघत जावा आणि आम्हाला असंच खूप सारा सपोर्ट करा. आणि thank you so much guys की आमचे यूट्यूबला 25,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यासाठी पण thank you. So चला तर मग आज मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. आणि काय झाले, 2-3 दिवसापासून मी आरूला शाळेत घेऊन जाते, 3 दिवस झालं शाळेत घेऊन जाते, पण जे ते येते मला विचारते की तुम्ही इथं का शाळेत टाकले, इथं का शाळेत, ती पण अंगणवाडीच आहे, तिथं मी नेते. मी काय तिला शिकवायसाठी लावलेलंच नाही आहे शाळेमध्ये. मेन म्हणजे कसं की तिला जास्त लोकांची सवय नाही आहे आरूला, आणि कसं 4-5 घरामध्ये माणसं असायची त्याचीच फक्त सवय होती. मला माझी काही इच्छा आहे की तिला सवय लागावी लोकांची, तिने जावं. आणि इथं कुठं जवळपास तिच्या म्हणजे तिच्या रेंजची म्हणजे मुलंच नाही आहेत की तिच्यासोबत खेळायला यायला. मग आता कोण राहील तिथं, अंगणवाडीच आहे, त्या अंगणवाडीतच मी जाते, तिथे बसते तिच्यासोबत, एकच तास जाते फक्त, 12 वाजता 11 वाजता जाते, 12 वाजता परत येते. पण ते पण लोकं मला विचारतात की इथं कशा शाळेत टाकतात तुम्ही, इथं कशा शाळेत जाते, पण ती पण अंगणवाडीचं आहे आणि चांगलं आहे तिथं डेव्हलपमेंट असते लहान मुलांची, की त्यांनी लहान मुलांच्यात जावं खेळावं, बस एवढीच माझी इच्छा आहे, त्यासाठी मी जाते. आणि पटापट आता कामावरून घेते, मॉर्निंग तर झाली. सो माझ्या अजून चपात्या बाकी आहेत, मी चपात्या करते आहे. आणि आरूला फ्रेश वगैरे केली, टक्कूला स्कूलला जायचे म्हणून फ्रेश केली आहे छान अशी.
गाईज, मला एक तुम्हाला किस्सा सांगायचा आहे, म्हणजे जवळजवळ आरूच्याच बाबतीत आहे. म्हणजे आता जवळजवळ तिला 3 दिवस झाले मी शाळेत घेऊन जात होते, पण आता चौथा दिवस होता शाळेत जाण्याचा, तर शनिवारी. तर तिला मी काय केलं, आता बोलले की पटापट काम करायला लागले आणि लवकर लवकर बोलले शाळेत जावं. तर तिला माहीत झालं आता मम्मी आता मला तयार करणार, शाळेत घेऊन जाणार म्हणून. आणि 8 वाजताच उठली होती, असं पण नाही केलं लवकर उठली, 8 वाजताच उठली होती आणि 10 वाजता लगेच तिला झोपायचं होतं. लगेच पप्पाच्या मांडीवरती जाऊन झोपायला लागली वगैरे, असे अंग खाली टाकून द्यायला लागली. तिला समजलं आहे आता की मम्मी पप्पा शाळेत घेऊन जाणार आपल्याला. मला एवढं आश्चर्य वाटत होतं ना तिचं की ती कशी काय झोपली. आणि नंतर मग मी तिला झोपवायला घेऊन गेले ना की आता चला बाबा तिला झोप आली तर जाऊ दे आजच्या दिवस शाळा, म्हणून मी काय म्हणलं जाऊ दे तिला झोपव. 15-20 मिनटं म्हणजे जवळजवळ तिने माझा अर्धा तास तर तिथंच टाइमपास केला तिने. झोपली तर नाहीच ती, पण जसा तिने अर्धा तास टाइमपास केला आणि नंतर झोपत नाही म्हणून मी पण वैतागले आणि बोलले की जाऊ दे मरू दे आता काही झोपत नाही, चला आपलं आपले कामं करावे. लगेच उठून बसली मॅडम. अर्धा तास तिने घालवला. तर मग शाळेत जायला उशीर होता, 11 वाजता जातो आम्ही. अर्धा तास तिने असाच घालवला, 10:30 वाजले. अर्ध्या तासात काय होणार नाही म्हटलं, घरची कामं पण नाही होणार. आणि मग खेळायला लागला मस्त. मला एवढं आश्चर्य वाटत होतं की 3च दिवसामध्ये एवढी कशी काय ड्रामा करायला शिकली आहे. आज नाही जायचं, आज नाही कोणता ड्रामा करायचा. होता, चला चला. आता तर मी नाश्त्याची पहिली तयारी करून घेते, खरंच खूप भूक लागलेली आहे.
नाश्ता भेटलेला आहे मला आणि नाश्त्याला आज त्यांनी कालवण घेतलं, चक्क कालवण. कशाला दिलं मला हे? आता वाजले आहेत 10:30, किती 10:45 झालेले आहेत आणि आरुषाचा स्कूलला जायचा टाईम झालेला आहे. आणि हे बघा इथं काय करते. चला स्कूलला जायचं का? स्कूलला जायचं तुला, चला तयारी करा.
माहिती का किती प्रिपरेशन करावं लागतंय, डब्बा बाटली अजून तिला लागणारं सामान सगळं घेऊन जायचं तिथं.
आणि जाऊन बसते एक तास फक्त.
आपल्या बरं एका तास बसतील, एका तासात भात खायला गेलं, भात खायला
एक तास ना, तू एक तासच घेऊन जाते फक्त. सकाळी 9 ते 10, 12 पर्यंत शाळा.
12पर्यंत शाळा मला माहिती आहे. आणि काय होतं माहितीये का, आपलं बरं होतं, आडवी दप्तर असायची त्यांची, पण छान छान दप्तर आहे, सॉफ्ट एकदम.
दप्तर नाही बोलत, बॅग बोलतात.
दप्तर आडवे असतात, समजलं काय? नाही बोलत बरोबर. चला आरुची मला बॉटल द्या. अरे काय
नाही जायचं?
पळायला लागल्या. मला तर तितकं आश्चर्य वाटतं नाही, नाटकं करायला लागलीये. पण घेऊन जायचं आहे आरूला बॉटल तर
हरवला एक तास
हा ना, सगळे खातात ना.
काय घेऊन चालले?
तिला का?
भेळ.
हा, सगळे तेच आणतात, लाह्या वगैरे आणतात, नाहीतर कुरकुरे, चिप्स.
चिप्स. चिप्स ना? चिप्स नाही द्यायचे. भेळ ठीक आहे.
चिप्स नको. आणि असे काही नाही आणत, ते वेगळं नाही आणतात. आणि मग काय होतं माहितीये का, भात खायचा जो टाइम असतो का नाही, त्या टाइम मध्ये मॅडम बोलतात की तुमचं खाऊ वाटा.
हां,
आणि मग काय होतं, ती सगळी देतात आरूला, मग आरू देत नाही, असं चांगलं आरू नेत नाही, मग चांगलं वाटत नाही ना.
ते भेळमध्ये हे पण टाकण्यात असलं ते फरसाण.
ती फरसाण कुठे खाते तेव्हा?
बाकीचे खातील ना, आळू तसे पण भेळ खात नाही.
बॅग अडकवायची पद्धत बघा.
हॅलो, काय अडकावलंय बघू इकडे ये, इकडे इकडे काय अडकावलंय? बॅग अडकवली.
बॅग अडकवली. अशी नाही बॅग अडकवायची. पहिला तिला समजत नव्हतं माहितीये का काय, म्हणजे बॅग कशी अडकवायची. आता बॅग जर दाखवली ना तिला की ती अशी अडकवते. छान झाले माझं पाखरू.
वा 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 वा.
मी करायला गेले काय आणि झालं काय, ते बेल्टच निघाला. तिकडचं पण वाढव, म्हणजे कसं व्यवस्थित खांद्यावरती येतं, नाही तर सगळं हे करते. हे आमच्या आरूची बॅग ब्लूवाली.
झाले. अजून पाहिजे, अजून पाहिजे.
ओके, व्हेरी गुड. नको बस. आता कशी क्यूट दिसते बघू पिल्लू बाबू.
बघू बघू. अरे वा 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 वा, एकच नंबर, एकच नंबर.
लाईट फॅन सगळं बंद करा, लाईटी काय चालू ठेवू नका, समजलं? शाबाश. सुट्टी तर नाही ना शाळेला?
का काय आज?
आज सगळी मुलं घरीच आहे, ते बाजूवाल्यांची पण घरीच आहे ते.
आज कुठला वार आहे? सोमवार आहे ना आज?
हा.
मग सुट्टी कशी?
काय माहिती, मुलं सगळी बाहेरच येते.
हो का?
सुट्टी काय का आज? सुट्टी आहे?
अरे आले पण.
अहो, ती शाळा बंद आहे.
तुला मी आधीच बोललो होतो फोन कर फोन कर, पण तू ऐकत नाही.
शाळा बंद नाही आहे, म्हणजे काय आहे, तिथं पारायण बसले ना, तर लय गर्दी आहे तिथं.
हां.
शाळा उघडी आहे पण मुलं नाहीत, मग एकटीला कुठं सोडू मी? काय आलं? हा का, एवढ्या लवकर? सो गाईज, माझं काम आल्यापासून चालू होतं, सगळे कपडे वगैरे धुतली. काय बोलतो त्याला हो?
सो गाईज, घरी आल्यापासून माझं काम चालू होतं. जेवण वगैरे केलं आम्ही. मस्त असं सगळं घर एकदम चकाचक करून ठेवलंय. जेवण केलं, भांडी घासली, आरूला झोपवलं, आरू झोपली.
संध्याकाळ झाली आहे, सूर्य मावळत आहे, किती छान व्ह्यू दिसतोय बघा. हा व्ह्यू तुम्हाला सिटीमध्ये बघायला नाही भेटणार, फक्त गावाला भेटेल बघा. आरूचा नाश्ता झाला का?
झाला.
झाला.
आपला घेतलं.
काय आहे आपल्याला नाश्त्याला?
आपल्या नाश्त्याला
हा शिरा केला.
शिरा.
तू काल बोलली होतीस ना शिरा करेल म्हणून.
3 दिवस झाले पोहे खातो. पोहे खाऊन खाऊन मला वैताग आला.
शिरा केला आज?
हा.
अरे वा, काय बोलायचं आज. मस्त दिसतं आज.
3 दिवस झाले तुम्ही पोहे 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 करताय आणि ते पोहे खाऊन मला वैताग आला.
हा.
आज बोलले थोडंसं गोड काहीतरी.
चांगलं आहे.
या.
स्पेशल आहे का आज?
हो ना.
एवढं सगळं सामान इथे ठेवलंय.
आज मी ना वांग बटाट्याची मसाल्यातली भाजी बनवणार आहे.
हां. वांग.
वांग बटाटा मसाल्यातलं बनवणार आहे.
रोजच बनवतो ना ती?
हा.
रोजची भाजी आहे ना ती?
नाही नाही, अरे बोलून तरी दे.
नाही, तिथे महत्वाचं आहे. हां, तिथे महत्वाचं आहे.
काय शेंगदाणा
दे.
बोलूनच देत नाही अजिबात. नुसती मधी मधी मध्ये थांब, छोटासा देते. घे, खाऊ दे ना, चावून खाल्लं तर चांगलंच आहे.
नको दे, नको दे, ते खाईल ते. चावणार नाही ती डायरेक्ट. नको नको.
नाही नाही, आज मी कापून देऊ शेंगदाणा.
नको पिल्लू. मग तिला कापून दे. बारीक करून दे.
सो शेंगदाणा, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं हे सगळं मिक्स करून वांग बटाट्याची भाजी करणार मसाल्याची.
बघा.
जरा म्हणलं वेगळं काहीतरी करावं, आता ते सुकं सुकं खाऊन व्हायचं मला.
बरोबर.
हॅलो गाईज, सो नाश्ता झाल्यानंतर ना मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, टॅबलेट वगैरे घेऊन आले. एकटीच गेले होते. आरूला आणि आरूच्या पप्पांना घरीच ठेवलं होतं. त्यानंतर आले, आल्यानंतर मग जेवणाची तयारी करावी लागली कारण संध्याकाळ झाली होती. त्यासाठी गवार नीट केली, साफ करून ठेवली. तो आल्यानंतर मी गवार बनवली, गवार, त्यानंतर डाळ थोडीच होती आरूसाठी केलेली. आणि आज मी स्पेशल असं ना मी मसाला वांगं ट्राय केले, छान झाले आहे, टेस्ट एकदम मस्त झाली. मसाला मसाला लागला दिसतोय पण एकदम टेस्टी आहे. काय चाललंय?
काय नाही.
काय झालं? आणि हे TV बघतात. वायफाय लावल्यामुळे एवढं भारी झालंय ना की आमचा TV पण मस्त असं चालतोय.
हो या. इकडे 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 पडशी खाली, इकडे या.
आणि संध्याकाळच्या टायमिंगला बघा ना किती अंधार पडतोय, तरी पण आहे इथं मोठा मोठा बल्ब, काय बोलतात ते, मोठा खांब आहे. पण इथं सगळं झाडी वगैरे आहे, त्यामुळे मला जरा भीतीच वाटते. मी बाहेर कधीच बसत नाही रात्रीची जास्त करून, कधीतरी जरा मूड वगैरे झाला बसायचा तरच बसते. पण आरूला तर मी बाहेर येऊनच देत नाही. चला आतमध्ये. सो गाईज, आता माझं सगळं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि मी बसलेली आहे, म्हणजे बसायला आली TV बघायला. तर यांचं बघा काय चाललंय.
झी मराठी यायची, झी मराठी यायची.
हे भारी सिस्टीम आहे हा, दाखवा. मोबाईलमधून बोलायची. जी मराठी तिला बोलले होते, आलं पण. इथून माईकचं ऑप्शन आहे, त्याने बोलतात. भारी एकदम सिस्टम.
आता मला एकदा बोल विचारून दाखव.
आजकाल ना एवढं वेड लागले ना ते आम्ही काय जाऊ सिटीत असले व्हिडिओ बघत बसतात ते.
चॅनल माझा आहे नाही. नमस्कार, मी रामा सोनवणे. मी जल.सिटी या चॅनलचा
राजू.
दुसरं लावा नाही, मला नाही बघायचं, मला नाही आवडत. काय लावू समजतच नाही, नुसतं बघत बसलो, हे लावू का ते लावू, हे लावू का ते लावू.
कधी कधी भेटणार ना एवढा.
रील्स तर बघून बघून मी एवढी वैतागली आता. आणि व्हिडिओ एवढे छान छान अपलोड होतात ना, त्या जे आमची चिडचिड जी व्हायची ना ती सगळी बंद झालेली आहेत. आमची जे भांडणं व्हायचे ना त्यानेच व्हायचे, कारण की इथून खिडकीपाशी जाऊन उभं राहावं लागायचं तिथं, खिडकीपाशी जाऊन उभं राहावं लागायचं पोस्टिंगसाठी. आरू आरू एकले त्रास द्यायला लागली यार.
बात है. अरे वा वा वा, एक नंबर जेवण दिसतंय.
खाऊन खाऊन लय वैताग आलाय मला, म्हणून म्हणलं नवीन काहीतरी स्टँड बनव.
हा.
मस्त झाले वांगं पण, गवार पण, डाळ दुपारची ॲडजस्ट करा.
बायको चांगली आहे, मग ते जेवण पण चांगलंच होणार ना. काय पाहिजे? औषध पाहिजे?
तिला पाहिजे ती चमच्याने औषध.
पाहिजे तुला?
हम्म?
पाहिजे? धर पी.
ती दुसरी दुसरी दुसरीकडे.
हे पाहिजे का हे पाहिजे? हे नको.
असा होता आज आमचा दिवस. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.